चॅलेंजर आंबाव विरुद्ध गेवडेवाडी. गेवडेवाडी संघाने लवकरात लवकर क्षेत्ररक्षक लावून घ्यायचा आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललेलो आहे क्रिकेट खेळायला. पोरं सकाळीच गेलेत आणि पहिला राऊंड पण झालेला आहे आमचा, अं, जिंकलेत पहिला राऊंड. आणि त्यानंतर मी आता चाललो, मला थोडं लेट झाला. सेकंड राऊंड आपल्याला भेटेल बघायला. अं, दिवा पूर्वला आहे, अं, उसरघर जे किंग सर किंग मैदान आहे तिथे जायचं आहे आपल्याला. तर चला जाऊया. पण इथून आहे ना पटरीतून चालत जायचं आहे, पटरीतून थोडं जवळ आहे. बाकी अ, रिक्षावाले कायच्या काय घेतात शंभर रुपये. तर बोललो पटरीतूनच जाऊया. पोरांचा फोन आलेला, बोलला पटरीतून चालत या, अ, तुला पटरीच्या बाजूलाच हे मैदान दिसेल, आम्ही आहोत तिथे. ट्रेन वगैरे नाही आहे, मागे पुढे थोडं बघत जावं लागतं. चला. आणि क्रिकेट खेळायला आज बऱ्याच दिवसांनीच चाललो आहे. मागे झाले असतील बरेच महिने झाले असतील, पावसाळ्यात गेलो होतो खेळायला, त्यानंतर आत्ता आहे. चला जाऊया ग्राउंडवर.
पवन
कसलं टेन्शन आलं एवढा? भारी बॅटिंग केली यार, मस्त बॅटिंग केली. काय बोलतो मयादा, मस्त चांगली मॅच जिंकलायत. फायनल मारायची वा.
फायनल मारायची आपल्याला, नवीन पर्वाची नवीन सुरुवात आहे.
हा, सर्व टीम आहे. उसरघरच्या ग्राउंडवरती ही मॅच चालू आहे आजच्या. सोलकरवाडीने भरवली आहे किंग मैदान उसरघर. लय मोठं मैदान आहे. ग्राउंड बघा काय भारी आहे, प्लेन एकदम.
फलंदाज पाठवायचा आहे संघ आपण क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचा आहे.
कास्टेवाडीची आता बॅटिंग आहे. चला जरा काहीतरी गार होऊया, लय गरम व्हायला लागले. ह्याच्या बाजूलाच आहे इथे गोळ्यावाला.
दादा म्हणेल ना दादा.
हे बघा,
सगळ्यांना बऱ्याच दिवसांना भेटलाय तर गोळा देतोय.
काय नाही, तो आला की पटपट करतो, तुझ्यासारखं रडत नाही.
जरा दुपारचं जरा थंड होऊया. सरबत आहेत.
अबो भाई, याला दिला जेवायला बिवायला नाश्त्याला खाली.
त्याला की राहुलने दिला.
नेला नेला होता कुणी?
हे स्पॉन्सर आहे की काय बाजूला उभा आहे तो?
नाही नाही,
त्यामुळे बॉटल बसेल तुला.
तो ताकद कशाला पाहिजे? मला ओरडत तर नव्हता, आवाज पण येई नाही.
येडे,
हा
त्याचा भाव नव्हता ना बॅटिंगला.
मी मोटिवेट केलं सगळ्यांना.
मयूर ये, आता जाणार आहे बॅटिंगला, बघूया काय करतो तो.
नवीन बॅट घेऊन दिला नाही.
भावा भाऊजान दिला नाही,
साडेचार हजार.
एक तरी सिक्स मार बस झाला.
पाच करू.
हा साडेचार हजाराची मान राख.
नाही.
हा ये वैभव, वैभव फिरो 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 ना, फिरो.
ते नवनाथ, ए नवनाथ, मला पण वडापाव.
आणि त्या साईडला वडापाव आहे. हे सुभाष, हे येऊ काय? येऊ
टी शर्ट वर टी शर्ट घालतोय.
काय? गरम नाही?
गरम काढतात ना, ठीक आहे.
मला पण
पहिला पहिला थंड हो, नंतर जाऊ गरम खायला.
समाधान मानावं लागेल.
मलाई वाला मांगता है ना, देखो ना पोस्टर देखो, नीचे पोस्टर है.
मात्र संधी होती ती मात्र संधीचं सोनं करता आला नाही.
सगळ्यांना ग्रीन पाहिजे.
नाही, सगळे कलर टाका जेवढे आहेत तेवढे.
तो बाप्पा इलेव्हन एक मोठा
पैसा वसूल. किती रुपयाला आहे? कितने काय?
फलंदाज तंबूच्या आश्रयाला आला असता तो मात्र इथं मात्र चुकी केली
वीस रुपयाला आहे.
तयार होशील बघ मस्त.
ए पण स्वस्त्यात वाटला का संकू?
बाप्पा संघाकडून. आता मात्र स्ट्राईकला आला तो सूरज,
हा
स्वस्त्यामध्ये झाला तुझी पार्टी.
त्याच्यावर पारितोषिकाचा वर्षाव होतोय.
दादा मी माझ्याकडे काय
मात्र प्रत्येक षटकारासाठी एकशे एक रुपयाचा पारितोषिक.
अच्छा दूध पण हेच आहे, ग्रीन आहे फक्त, रेड नाही.
अथर्व आणि सूरज याचे
मलाई नहीं डाला वो वाला डब्बे वाला मलाई
ओ डाल दिया डाल दिया.
आतापर्यंत सुंदर गोलंदाजी केली
बना रहा हूँ.
अच्छा वो भी आएगा, क्या बात है.
मात्र दीपेश याने.
मलाई पण
षटक संपलं.
कलर दो ही डालते हो, ग्रीन और कच्ची कैरी नहीं है?
षटक संपल्यानंतर संघाची धावसंख्या झाली ती बिनबाद दोन बाद पाच.
कच्ची का नहीं फिर बटर है. नहीं नहीं ये ये कलर ये बटर स्कॉच है, ब्लूबेरी है, बटर स्कॉच है.
ग्रीन वाला, ग्रीन वाला
ब्लूबेरी. इथं मात्र
स्ट्रॉ पण पाहिजे ना. एक नंबर.
बॉलरचं नाव काय? ऋतिक.
चम्मचने पण खा आणि सुरके बी पिऊ.
आता मात्र मनोजला मात्र आपल्या संघाची धुरा
ना कडू लाग.
मिक्स करो, मिक्स करो,
कडू आहे,
आपल्या खांद्यावर घेऊन सामना मात्र आता मात्र
मिक्स. सब्जी टाका ना जरा.
जरा मिक्स करूया.
मीठा वाला कुछ नहीं है क्या?
आपल्या संघासाठी, वाडीच्या संघासाठी,
हा नमक रखा है,
हाँ
गावासाठी, खेळण्यासाठी आपल्या
एक्स्ट्रा है क्या थोड़ा इसमें भी.
भरेला किधर डालेगा?
आतापर्यंत सुंदर गोलंदाजी दीपेशने केली. तीस जागा मात्र चालावी लागेल ती मात्र ऋतिक.
काय हे संपल्यावरती परत ये.
पुन्हा एकदा हा मात्र चेंडू अवांतर असेल आणि टाकला
जा ना. ये बाबा, वडापाव खाणारस ना, हे पिऊन लगेच येतो.
सिद्धेश मोठे चांगला फलंदाज आहे.
आई झाडा औषध खोकल्यावर
हे धरे बाबा खा
संघासाठी धावं
लाल औषध.
पी.
कराव्या लागतील जर सामना हा जिंकायचा असेल.
अरे खोकल्यावर तर लावला लाल औषध.
त्यासाठी मनोज याला बॅटिंग करावी लागेल, परंतु गोलंदाजी घातक होते ते ऋतिक यांच्याकडून.
खोकल्यावरचं औषध उगाच घेतला, एवढा काय खास
पक्का
आता मात्र पाहूया पुन्हा एकदा झेलचा प्रयत्न होतोय आणि झेल सक्सेस होतोय आणि इथं मात्र तिसरा
नाही. लिंबू सरबत प्यायला असं तर बरं होतं. अजून काय टाकलास?
होतोय तो अथर्व.
सब्जा. हाय. गरम गरम वडे आहेत.
घंटा
ए बाबा, ए पप्पा कुठे आहे तुझा? पप्पा कुठे आहे?
अठरा रुपये
आणि काका? निल्या काकाचं लग्न ठरलं आहे ना, वडापाव खातोय.
इथं मात्र मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला.
नावला घे घे. हा देतोय.
आमच्या थोड्याच वेळात मॅच चालू होईल. सो आता आंबो बरोबर आहे आमचे सेकंड राऊंड.
आंबव विरुद्ध गेवडेवाडी नाणेफेकीचा कोण होतोय माननीय श्री संतोष काजरेकर साहेब यांच्या हस्ते होतोय.
Toss win.
गेवडेवाडी संघाने फिल्डिंग घेतले आणि टॉस विन आहे.
Okay, चला चला, टॉस जिंकलेला आहे.
धन्यवाद.
आजची टुर्नामेंट आहे ना सोलकरवाडी इलेवन स्टार आपल्या डिंग ह्याने आज ऑर्गनाईज केले पूर्ण मित्रपरिवार.
पंचांना विनंती आहे, लवकरात लवकर सामना चालू.
हे बघा.
संतोष काजरेकर साहेब यांनी आम्हाला या स्पर्धेसाठी मोलाचं सहकार्य केलं. त्यांचा सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ
चाळीसच्या आसपास गेला.
केशव काजरेकर यांचा सत्कार होतोय मंडळाचे सदस्य विजय सोलकर यांच्या हस्ते.
मॅच बघितली तुझी, बोललो मार मार, आता मारतोय आता मारतोय,
धन्यवाद काजरेकर साहेब, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या या स्पर्धेला मोलाचं सहकार्य केलं, सदिच्छा भेट दिली, धन्यवाद.
आला असता टुर्नामेंटमध्ये.
मी पण बोललो गेला.
मी बोललो चांगला स्कोर उभा करतायत तीन ओव्हरला.
आता चालू असलेला सामना भाईजेवाडी विरुद्ध करंडेवाडी.
दमलो होतो म्हणून मी स्वप्नाला बोललो तू
हे बघा पूर्ण ग्राउंड, हे स्टेज खूप मोठा आहे. सोलकरवाडी इलेवन स्टार चषक पूर्ण यूट्यूबला आहे आजची मॅच. इकडे पूर्ण सेटअप लागला या साईडला आणि इकडे मस्त इथून मॅचचा आनंद घ्यायला इथून जबरदस्त वाटतो स्टेजवरती.
उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. करंडेवाडी संघाकडून दोन धावा आणि करंडेवाडी हा संघ
चला टॉस तर विन झालेला आहे. सो बघूया आता बॅटिंग की बॅट फिल्डिंग घ्यायची ते बघूया.
पाहून घ्यायचा आहे.
जरा जोर लाव. करंडेवाडी मॅच चालू आहे. हे बघा सेकंड इनिंग चालू आहे, ह्याच्यानंतर आमचा राऊंड चालू होईल. बाउंड्री लाईन बघा मस्त, हे बघा अशी रस्सी टाकलेली आहे जाडवाली.
संदीप भायजे वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन
अरे दमला ये, थकला तो, जेवला रे? हे खाल्लं काय?
पुढचा चेंडू परेश यांच्यासाठी.
पप्पान खायला नाही दिला? हे होय
चेंडू पाहूया
आपण करू शकतो. आपल्याला त्यांना तीस पस्तीस आत ठेवलं तर आपण मॅच कसे जिंकू.
दोन षटकानंतर करंडेवाडी या संघाची धावसंख्या आहे
चाळीस प्लस गेलं तर एकट्याला थोडा
काय होतं बॅटिंग की
चौदा धावा,
प्रेशर येणार आहे.
बॅटिंग
आणि आपली फिल्डिंग
आपली फिल्डिंग आहे,
सहा चेंडू.
आहे, त्यामुळेच आपण फिल्डिंग घेतले टॉस जिंकल्यावर का तर आपला रन कमी ठेवायचे.
आणि मेन म्हणजे आता आपल्याकडे पम्या नाही आहे, म्हणजे एक बोलतो ना आपला फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट आपला म्हणजे पूर्ण हे बॅलन्स कमी झाला.
हां, एवढी एकच टीम आहे.
बॅलन्स कमी झाला म्हणजे बॅटिंग बॉलिंग आपल्याकडे दोन्ही बॅटिंग पण आपल्याला.
बॅटिंग बॉलिंग एक प्लेअर कमी झाला आहे.
नाही तर बागा.
चॅलेंजर आंबाव विरुद्ध गेवडेवाडी. गेवडेवाडी संघाने लवकरात लवकर क्षेत्ररक्षक लावून घ्यायचा आहे.
सर सचिन तेंडुलकर कक्ष, इथून आपली टीम चाललेली आहे.
महेश भायजे दादा लवकर यायचं आहे, मॅच चालू होणार आहे.
फिल्डिंग आहे,
महेश भायजे यांना सामनावीराचा पुरस्कार दिला जातोय. माननीय श्री केशव कार्य केलं आमचं कुठेतरी कर्तव्य बनतं की त्यांचा सुद्धा मान सन्मान राखणं.
आता मॅच चालू होईल. फिल्डिंग तर लागले. आणि आमच्या सगळ्या ह्या मॅच वगैरे असतात ना, इंटर संगमेश्वर असतात आणि आजच्या आहेत वाडी मर्यादित.
आम्हाला सन्मान चिन्ह देऊन आम्ही त्यांचा पारितोषिकचा सत्कार करतोय. आमच्या मंडळाचे सदस्य विलास सोलकर हे त्यांचा सन्मान करतील पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन.
फक्त एका टीममध्ये वाडीतलाच प्लेअर असणार, वाडीच्या बाहेरचा असेल तर टीम बॅन असं आहे. आणि गावची जेव्हा एंट्री असते ना, फक्त गावातलाच प्लेअर खेळतो. मस्त मजा येते ह्या गावच्या टुर्नामेंटला.
दिनेश खांबे, जोरदार मित्रांनो टाळ्या वाजवायच्यात.
बघा आता चालू होईल मॅच.
विनोद घेवडे,
शट यार, मोठी विकेट होती.
उत्कृष्ट असा चेंडू विनोद घेवडे यांचा, न समजणारा चेंडू.
आंबोबरोबर मॅच चालू आहे आमची आता, सेकंड राऊंड. पहिला बॉल टाकला नाही, चांगला चान्स होता.
पाहूया घेवडे यांचा पुढचा चेंडू महेश जोगळे यांच्यासाठी आणि तो चेंडू भिरकावून दिलाय
कॅच. कोण आहे कोण आहे?
संकू संकू
आणि
अरे शट यार, सेकंड चान्स.
धरणीला दान केलाय. मित्रा, ह्याच तुला किती
मयूर गाण मारायचा.
मोठा मोठा विकेट होता.
परतफेड करावी लागणार तर हे पुढचं येणारी काही ती तीन षटकच तुला सांगून जातील.
शट,
घेवडे यांचा
विनय विकेट काढून दिलं नव्हतं, आता त्याने कॅच नाही पकडला दोन टायमिंगला.
ज्ञानेश्वरसाठी,
पण इथली काही एवढी इझी नव्हती, पण संकुला मस्त कॅच होती तिथे, इझी कॅच होती. शट यार, मेन विकेट होती ती आंबावची.
यांचा पुढचा चेंडू ज्ञानेश्वर यांच्यासाठी आणि विकेट किपर करून पुन्हा चूक आणि चेंडू जातोय सीमारेषेजवळ.
नऱ्या नऱ्या नऱ्या
एक षटकानंतर
जेव्हा आपली मॅच चालू असते ना तेव्हा एक वेगळीच मनात धडधड चालू होत असते.
चॅलेंजर्स आंबव या संघाची धावसंख्या आठ धावा.
मी नाही जात आहे खेळायला, कारण मी आता सध्या प्रॅक्टिसला वगैरे जात नाही आणि ही बाकीचे पोरं कसे प्रॅक्टिस करत असतात.
पुढील
तर बघू पुढे आता संडेला जाऊया प्रॅक्टिसला.
मित्रांनो, टीम मीटिंग करायची नाही. पंच पंच
सो मयादा आलाय आता ओव्हर टाकायला. पहिलाच बॉल, ओ फुल टॉस, सिक्स आहे,
उत्कृष्ट असा फटका. पहिला चेंडू महेश धोपट यांना काही समजला नाही आणि पंचांचे दोन्ही हात महेश धोपट यांचा.
डायरेक्ट बॉल होता.
आणि पुन्हा असा कार्पेट पद्धतीने टोलावलेला चेंडू आणि पुन्हा खूप चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. आणि पुन्हा चोरटी धाव द्यायचा प्रयत्न आणि एक धाव घेऊन दोन धावाचा प्रयत्न सफल. पोटाचा चेंडू
कॅच
कॅच आहे, कॅच मस्त.
आणि पुन्हा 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 वारंवार संधी देव देव देत नसतो आणि त्याचाच फायदा एक विनयनी उत्कृष्ट असा झेल त्या महेश जोगळे यांचा टिपला आणि पुन्हा पुन्हा मैदानाचं वादळ पुन्हा मैदानात जाताना दिसतंय.
मेन हीच विकेट होती. पहिल्यांदाच उठवला होता बॉल त्यांनी सेकंड बॉलला विण्याच्या. आज गेला असताना पहिल्यांदा थोडा रन रेट कमी झाला असता. मस्त खेळतो तो महेश जोगळे, बॅटिंग खूप छान करतो आणि तेवढीच बॉलिंग पण.
पाहूया आपल्या संघासाठी उर्वरित उर्वरित षटकामध्ये मला वाटतं प्रमोद
चला नवनाथ आलाय आता
मंदार पुढे राहा थोडा.
घेवडे आज मला वाटतं षटक घेऊन येतील असं वाटत होतं, परंतु नवीन नवीन खेळाडूंना प्राधान्य देणं हे पण आणि उत्कृष्ट असा फटका आणि मात्र चेंडू
तिसरी ओव्हर टाकायला. हा मस्त यार फिल्डिंग.
विरुद्ध ज्ञानेश्वर आणि हा फटका डायरेक्ट दिव्यामध्ये यांच्यासाठी.
एवढे हाफ पिच दिल्यावरती मारणार.
पुन्हा एक जोरदार फटका, पाहूया एक धावा
एक एक ठीक आहे.
त्यांचा ज्ञानेश संदेश जोगळे यांच्यासाठी पुन्हा
हा बघ तो टाक अजून फार वाईट जा. हा काय
कॅच
फटका
हाच हा चल मस्त. आपण फिरवला नव्हता, नशीब कॅच पकडला मंदारने.
आणि पंचांचा निर्णय आउट. स्ट्राईक.
ओ मस्त मस्त, नशीब काढला ना मग.
का बोलला
लास्ट बॉल आहे, अठ्ठावीस झालेत.
पुढील चेंडू ज्ञानेश्वर यांच्यासाठी
चला दहा आलाय स्कोर. चला पण ठीक आहे, नशीब काढला, एक सिक्स खाल्ला नाही. ओ
आणि पंचांचा निर्णय सहा धावा.
सिक्स.
चौतीस धावसंख्या उभारले आणि त्यांना पस्तीस धावसंख्या करायच्या आहेत. पुढील होणारा सामना सोमेश्वर चपरेवाडी विरुद्ध आप्पा इलेव्हन.
पस्तीस करायचे फक्त अठरा बॉलमध्ये, तीन ओव्हरची मॅच आहे. मस्त यार मंदार, मंदार मस्त यार, जबरदस्त कॅच पकडला ना.
दोन्ही संघांच्या कर्णधारांनी व्यासपीठावरती यायचं आहे.
मस्त यार फिल्डिंग, बॉलिंग मस्त.
सचिन सोलकर यांना नाणेफेकीचा कौल सोलकर
ठीक आहे ठीक आहे, थोडे शॉर्ट बॉल येत होते त्यामुळे त्याने मस्त फिरवले त्याने.
समोर खेळू दे त्याला,
चल ठीक आहे,
दुसरं खेळतोय ना तो. तर मस्त आहे.
पस्तीस करायचेत अठरा बॉलमध्ये.
ए जमेल तीच बॅट घ्या उगाच.
चौदा
हे विनया थांबायचं आहे तुला?
चल चल.
विनया, शंकू
आप्पा इलेव्हन.
सरळ खेळ आता सांगतोय, नाही तर तिकडूनच त्या साईडून गुजरातला जायचं.
ए इथेच येते ट्रेन या साईडला. <laughs> आम्ही गाडी थांबू इथे.
फलंदाजांनी लवकर जायचं आहे
चला दोघं जण गेले ओपनिंगला. पस्तीस करायचे अठरा बॉलमध्ये.
आणि पुन्हा
चला विनया स्ट्राईकला आहे आणि पहिला बॉल विनयासाठी.
घेवडे आणि विनोद घेवडे
ओ व्हाईट आहे, व्हाईट आहे, व्हाईट आहे, व्हाईट आहे. आउट,
जोरदार अशी अपील केले
अंपायरने विकेट का दिला?
विकेट दिलाय अंपायरने, हात वर केलाय.
आणि पंचाने
व्हाईट आहे.
पंचाने मात्र ती अपील फेटाळून
शट यार, एज कशी लागली कळलं नाही, खूप बाहेर होता बॉल.
उत्कृष्ट असं
हा चल मस्त, सिक्स आहे, मस्त टेन्या, मस्त विनायकने सिक्स मारलाय, जबरदस्त.
आणि पंचांचे दोन्ही हात आकाशाकडे. सहा धावा.
मस्त बॅटिंग.
खराब गोलंदाजीचा नमुना
पस्तीस ला गेलो, पस्तीस ला
पस्तीस करायचे आहेत.
काढ रे मॅच काढा. घे इकडे फिरव ना बाहेर, इकडे पाठी फिरव ना.
ओ
बघूया. आणि स्ट्राईक वरती संकेत घेवडे. ह्या चेंडूवर मात्र मोठा फटका आला पाहिजे.
आलाच पाहिजे, सिक्स आला पाहिजे.
बसव घे. हा हा
शॉट यार,
पुन्हा
गेला गेला गेला, बाहेर आहे बाहेर आहे.
काय क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय मित्रांनो.
बाहेर आहे.
आणि संकेत घेवडे यांचा पुन्हा डगआउट मध्ये विशाल यांचा पुढचा चेंडू महेश दोपट यांच्यासाठी.
शट यार, कॅच. चलो सहामध्ये वीस पाहिजेत, सहा बॉल वीस रन्स. शॉट, जा जा बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा.
आणि
सिक्स, मस्त.
नावाप्रमाणे नावाप्रमाणे पंचांचा निर्णय
सहा आहेत, सहा आहेत, सहा आहेत ना बाहेर. ओके सिक्स रन.
चौदा धावांची गरज.
चौदा धावा, फक्त मैदान इन केलं पाहिजे, टीमला फक्त इन करून दिलं पाहिजे मैदान, जबरदस्त मजा येईल.
चौदा चेंडू चौदा धावा आणि पाच चेंडू, पाच चेंडू चौदा धावा. आणि स्ट्राईक वरती महेश दोपट.
घे.
शॉर्ट शॉर्ट जा बाय. सोडला सोडला, चल चल पळ पळ पळ.
शॉट आहे, शॉट रे, वेल पेट मस्त मस्त.
शॉर्ट आहे शॉर्ट आहे मस्त.
आता दोन टाकायचे बाहेर, दोन
पुढचा चेंडू धावा आणि मात्र एक हाफ चान्स धावा.
बारा चार बारा चार बारा
बारा धावा दो तीन चेंडू,
चार बॉल
चार चेंडू चार चेंडू माफ करा.
चार चेंडू बारा.
घे घे.
यार
डबल डबल जा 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 जा. हा
हा ठीक आहे ठीक आहे चल.
आणि पंचांचा निर्णय हा रनआउट.
मैदा स्ट्राईकला आहे.
घे, व्हाईट बॉल आहे.
वाईट आहे, वाईट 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 मस्त. दहा तीन दहा तीन दहा.
पुन्हा
हा फिरव घे.
ओ शेट,
काय चेंडू गेलाय, निर्धास्त असा चेंडू.
दोन ला दोन असं मारायचे. छा
आता दोन मध्ये दहा पाहिजेत. एक बॉल डॉट आला. शट
यार
पुन्हा
नाही होणार.
आणि तर पुन्हा घेवडेवाडी या संघाला संधी भेटेल. पुढचा चेंडू
वाईट वेल चेक मस्त.
वाईट
आणि पुन्हा आणि हा चेंडू पुन्हा एक धावेसाठी आणि इथे चॅलेंजर आंबव हा संघ विजयी होत आहे.
शट यार,
विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन आणि पराजित संघाचे सुद्धा आभार. तो विशाल सोटे यांना सामनावीराचा पुरस्कार
मस्त बॅटिंग मायदा.
तो मारायचा यार, तो ब्लॉक केला
द्यायचा आहे.
हा ना,
तो यार, शिट.
तू पहिला पण मारत आहे, तो सेकंड वाला बॉल मारला तो ना, तो सगळे बॉल देणार तुला.
तो पहिला मारला ना, दुसऱ्यात बसवायचाच होता तुला. तू समोरच आहे तुझे पण शॉट.
चांगले समोर मारतो तू, चांगले मारतो शॉट आहे समोर.
दोन्ही संघांच्या खेळाडूंना विनंती आहे, आपला बारावा खेळाडू हा
तुला तो चांगला बॉल दिला होता त्यांनी सेकंड बॉल, माहिती आहे.
अरे हा पण मस्त होता
समालोचक कक्षामध्ये यायचा आहे.
तो जो फोर
संख्या आता जो खाल्ला ना.
बारावा खेळाडू
गेला ना, तो तुझा सिक्स जायलाच पाहिजे होता तो.
मला
हे बघा एवढी सगळी पोरं आली होती आज वाडीतली खेळायला. आमच्या टुर्नामेंट इकडे दिवा वगैरे या साईडला होतात ना, मस्त वाटतं इकडे आल्यावरती. जास्त गचडी नाही, चावचाव नाही, मस्त एका साईडला मैदान असतात. आणि रे सुभाष, इकडे मस्त वाटतं टुर्नामेंटला यायला.
लय लांब पडते.
लांब पडतं पण ठीक आहे, एवढं लांब यायला मस्त. ठीक आहे, पहिला राऊंड जिंकले, सेकंड राऊंडला बाहेर.
यायचा आहे पटापट.
चला परत पटरीचा प्रवास आहे, गाडी नाही ना, असं चालत जायचं आहे सरळ. हे बघा सगळी पोरं, आणि ते बघा तिकडेच आहे टुर्नामेंट चालू.
निवाईवाडी
पाण्याची टाकी आहे बाजूला. हे बघा नवरदेव फोनवरती लागलेत आता, काय खरा नाही. ते आगासन रोड आहे, आगासन रोडने आपण चाललोय.
आमच्या पण तेवढंच टेकलं.
ते पूर्ण तिघ जण बसले, त्यांच्याकडे फुल पैसे.
हे बघा आता दिवा स्टेशनला जाणार इथून. थोडं पटरी अर्ध्यात अर्ध्यात त्यांना चालत यावं लागतं. इथून मग रिक्षा दिव्यापर्यंत.
अरे मला तुझी एक साथ दोन दोन माणसांची यायला लावली.
दिव्याला रिक्षात रिक्षा आहे, त्या बघा लाईनच लाईन पुढे एकदम स्टेशनपर्यंत आहे. चला आलोय मस्त दिवा स्टेशनला, इथून ट्रेन पकडून जावं. बाकीचे घाटकोपरला जाणार आहेत. घाटकोपरला भरपूर राहतात आमच्या गावात. बघा आपण हा घाटकोपरलाच राहतो. खेकडे पण आले. एस्केलेटर लावले ते मस्त केलं, जरा पायांना आराम, पायऱ्या चढायला जास्त टेन्शन नाही. गावी जाऊया. लागली गाडी? आली असेल. हा उभी आहे, ठीक आहे, उभी आहे गाडी इथे. दिवा गाडी पाच पन्नासला सुटेल इथून. आणि दिव्याला भरपूर गावाले राहतात इकडे, कोकणातली माणसं भरपूर राहतात दिव्याला. कुठची लागले? साडेतीन वाजून गेलेत. तीन सत्तावीसची सी एस टी. हे चाललाय की थांबतोय? या गाडीने चाललाय, या गाडीने चाललाय. सी एस टी गाडी आली आहे. जा रे, बाय बाय. चला इकडे आपली पण गाडी आली. यार थोडं पुढे जायला पाहिजे होतं. डोंबिवलीला उतरलोय फायनली. चला मस्त कोवळी किरणं पडलीत आणि इकडे एरियामध्ये आलोय. सो आता भूक जाम लागले, काय खाल्लं नाही. खेळायला जातो तेव्हा असंच असतं, बाहेर जास्त काय खाणं होत नाही. आज रविवार आहे, घरी बघूया काहीतरी पोट पाण्याचं बघायला पाहिजे. काय आहे उडला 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 नाही भारी आहे. दुपारचं जेवण इकडे मासे फ्राय, बांगडा फ्राय. वाव.